पण सर्व नारायणगाव आणि वारुवाडी खरं म्हणजे वारुवाडी ही, ही आपल्या कारभाराकरता स्वतंत्र आहे आपलं एकच गाव आहे आणि आपल्या गावामध्ये जे ठरत हे सर्व दूरवर नेण्याची क्षमता आपल्या गावातील सर्व लोकांमध्ये आहे हा संदेश सर्वच शिरूर लोकसभा मतदारसंघात नेण्याची ताकद नारायणगावच्या सर्व नागरिकांच्या मध्ये आहे नारायणगाव हे गावच खरं नारायणाची पावलं या गावात फिरली आणि ते नारायण म्हणून गाव झालं हा कदाचित पौराणिक इतिहास आपल्याला कदाचित माहीत नसत बाबू भाऊ आपण सर्वजण अतिशय विलक्षण अशा तेजस्वी अशा भूमीमध्ये आपण वास्तव्य करतो ही भूमी जशी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पाहून झाली आहे त्याचप्रमाणे आज बाबासाहेब आंबेडकरांचा जन्मदिन आहे आणि ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या रेस्ट हाऊसमध्ये मिटिंग घेतली होती आणि आपल्या गावातील लोकांनी त्याला त्यावेळेला पाठिंबा दिला होता असं हे नारायणगाव आहे भाऊ बापू मंगच्या माध्यमातून दिल्लीपर्यंत आपण आवाज नेला गावाची लोक कला म्हणून तमाशा संबंध सर्व दूरवर पसरला आणि संभाजी महाराजांचा इतिहास घरोघरी पोहोचवण्याचं काम कोणी केलं असेल तर आपल्या गावच्या भूमिपुत्र डॉक्टर अमोल गोले यांनी नेला आणि संभाजी महाराजांचा खऱ्या अर्थाने जे धार्मिक स्वराज्याचं प्रतिष्ठान व्हायचं ते दृढ करण्याकरता केलेलं संघर्ष सर्व लोकांपर्यंत नेण्याचं काम डॉक्टर अमोल यांनी केलं आणि आपल्या महाराष्ट्राचं दैवत असलेलं छत्रपती शिवाजी महाराज आज घरोघरी आपल्या तरुणांमध्ये मुलांमध्ये रुजवण्याचं काम केलं आपल्या सगळ्यांच्या भाग्याने त्यांना खासदारकीची प्रथा परत एकदा उमेदवारी मिळालेली आहे गावाचे जसे प्रश्न आहेत तसे देशाचे प्रश्न आहेत देशा तालुक्याचे आहेत विभागाचे आहेत जे दिल्लीपर्यंत पोहोचवण्याचं काम अतिशय चांगल्या पद्धतीने करण्याचं नेतृत्व स भाग्य आपल्या गावाच्या सुपुत्राला लाभलं हे खरं आपलंच भाग्य आहे आणि खऱ्या अर्थाने आपण सगळ्यांनी ते मागच्या वेळेस जोपासलं म्हणून डॉक्टर अमोल गोले लोकसभेत पोहोचले नुसते लोकसभेत गेले नाही तर लोकसभेमध्ये आपल्या सर्व प्रश्नांना वाचा फोडली मग शेतीचे प्रश्न असो महिलांचे प्रश्न असो युवकांचे प्रश्न असो बेरोजगारीचा प्रश्न असो हे त्यांनी दिल्ली दरबारी मांडण्याचं काम केलं आणि सोडवण्याचा प्रयत्न करून या मा आपल्या नारायणगावचा नावाचा लौकिकात भर पडली आम्ही या ज्या वेळेला काही दिल्लीच्या परिषदेच्या कामाला जातो त्यावेळेला आता आम्हाला नारायणगावचं नाव आपले पुष्कळ तरुण वर्ग आज नारायणगावचा दिल्ली आणि बऱ्याच ठिकाणी नारायणगावची खरी अशीच एक कथा आहे की या कथेमधून या जन्मा या मातेमध्ये जन्म झाल्या माणसांनी गावाने उचलून धरलं तर तो, तो मोठा झाल्याशिवाय राहत नाही हे माझा स्वतःचा अनुभव आहे म्हणून आपण आपल्या भूमिपुत्राला उचलून जाण्याकरता सगळ्यांनी जो पाठिंबा दिला तो पाठिंबा खऱ्या अर्थाने सगळ्या लोकांपुढे एक आदर्श आहे की नारायणगावमध्ये विविध विचाराचे विविध विचाराचे विविध पद्धतीचे आचरण करणारे सर्व प्रकारचे लोक आज या ठिकाणी गावात वागतात पण नारायणगाव एकजूट होतं ते फक्त मुक्ताबाईच्या देवीच्या यात्रेच्या वेळेला त्याचबरोबर हनुमान जयंतीच्या वेळेला हे एक गाव एकत्र होतं आणि हे गाव दाखवून देतं की आम्ही सगळे एक आहोत आणि हे एक असल्याची ताकद नारायणगावमध्ये आहे हो आणि म्हणून आपण सगळ्यांनी एक मुखाने आपले सर्व पक्ष विचार बाजूला ठेवून डॉक्टर अमोल बोलेंना पाठिंबा दिला हा संदेश संबंध ह्या मतदारसंघात जाईल आणि निश्चितपणे अमोल बोले विजयी झाल्यानंतर आपल्याला गावाचा नावलौकिकात भर घालण्याचं काम निश्चितपणे केलं जाईल आणि हे भर घालण्याचं काम करण्याकरता आपण सगळ्यांनी हातभार लावला पाहिजे आपण आपल्या गावाचंही एक विचाराने मतदान तर करणार आहोत पण आपल्या संबंध परिसरामध्ये आपल्या नात्या गोत्यामध्ये सगळीकडे आपण जाऊन हा संदेश आपण आपल्या गावाचा उमेदवाराचा जर नेला तर मला वाटतं निश्चितपणे मोठ्या मताने डॉक्टर अमोल गुले विजय होतील आणि मी निश्चितपणे आपल्याला खात्री देतो की आपल्या गावातला माणूस मोठा झाला आपण केला ना तो गाव मोठं केल्याशिवाय राहत नाही हा माझा स्वतःचा अनुभव माझा स्वतःचा अनुभव आहे आज आपल्या गावामध्ये मी पाहतोय की के गेल्या दहा वर्षामध्ये आपण जी प्रगती केली ज्या वेगाने प्रगती केली ती सगळी खरं म्हणजे आपल्या गावातल्या लोकांना आपण ताकद दिल्यानंतर ती प्रगती झाल्याशिवाय राहत नाही आणि ती प्रगती ते जशी बाबू भाऊच्या रूपाने असतील संतोष नानांच्या रूपाने असेल इथं बसलेले आमचे जुने सहकारी बाळासाहेब पाठ्या असतील पुष्कळ लोक आज या ठिकाणी आहेत शे इकडे शिवाजीदादा खैरे आहेत प्रकाश मामा आहेत शंकर मामा आहेत खूप लोकं असे आहेत की ज्या लोकांनी या गावाकरता खूप काम केलं आणि म्हणून आज आपण सगळ्यांनी एकच जीवाने एकत्र येऊन डॉक्टर अमोल गोलेंच्या पाठीमागं आपण सगळेजण भक्कमपणे उभं राहूया आणि आपण त्यांना प्रचंड मताने निवडून आणून आपल्या नारायणगाव नगरीचं नाव मोठं करण्याचं नुसतं भारताच्या नकाशावर नाही तर जगाच्या नकाशावर नेलं पाहिजे कारण अमोल भाऊचे सगळे जे काही संभाजी महाराजांचे जे, जे काही का शो झाले त्याचं प्रसारण सवजळ एकशे एकोणपन्नास देशामध्ये झालं आहे नारायणगावचं नाव आपण जेवढं मोठं करू आपली माणसं मोठी करू तेवढं गाव गावाचं काम बातम्या शेतीच्या बातम्या मातीच्या बातम्या अन्यायाच्या गुन्हेगारीच्या राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या शोषणाविरुद्ध बुलंद आवाज जनसामान्यांच्या हुंकाराची गाज सत्कार्याला प्रोत्साहन दुष्कृत्याला अनुशासन निर्भीड निस्पृह सडेतोड बेधडक आणि रोखो म्हणजेच विघ्नहर टाइम्स शोध बातमीचा ध्यास सत्याचा आपलं चॅनल आपली बातमी सबस्क्राईब तर कराच पण बेल आयकॉनवर वर क्लिक करायलाही विसरू नका